मुंबईतील मुलुंड परिसरात हिटॅन रनची घटना उघडकीस आज सकाळी मुलुंड पोलीस स्टेशनमध्ये का ऑडी कार एक रिक्षाबरोबर ॲक्सिडेंट झाला आणि ती रिक्षा दुसऱ्या रिक्षा बरोबर आदळल्याने अशा दोन रिक्षा मध्ये आल्या दोन्ही रिक्षांचे ड्रायव्हर आणि पॅसेंजर जखमी अवस्थेत आहेत यामध्ये मुलुंड पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता आणि मोटर व्हेकल ॲक्ट यानुसार गुन्हा दाखल केलाय नंतर आरोपी फरार झाला मात्र त्याचा शोध घेण्यात आला त्याला कांजूर मार्ग या ठिकाणावरून मुलुंड पोलीस स्टेशनने ताब्यात घेतलाय त्याची मेडिकल करून ब्लड सॅम्पल सी एन एल सी सी साठी पाठवण्यात आलंय मेडिकल दरम्यान त्याच्या तोंडाला देखील दारूचा वास येत असल्याने डॉक्टरांनी सांगितलंय त्या दरम्यान देखील सेक्शन त्याच्यात ऍड करण्यात आलेला आहे पुढील तपास मुलुंड पोलीस स्टेशन करत आहे आरोपीचे नाव विजय दत्तात्रय गोरे वर्ष त्रेचाळीस असे

कांजूर या ठिकाणावरून मुलुंद पोलीस स्टेशनने ताब्यात घेतली त्याची मेडिकल केली ब्लड सॅम्पल सीए एलिसिस साठी पाठवलेले मेडिकल दरम्यान त्याच्या तोंडाचा दारूचा वास येत असल्या डॉक्टरांनी ओपिनियन दिलेलं आहे त्याप्रमाणे सेक्शन ऍड केलेले आरोपी अटक करण्यात आलेले पुढील तपास मुलुम पोलीस स्टेशन करत आहे थँक्यू